अरे दर्शन, असा उदास का बसलास आहे?
अरे काय सांगू तुला, अरे हा मुसळधार पडणारा पाऊस बघून आहे ना मला तिची खूप आठवण येते रे. अरे परवापर्यंत ती माझ्या सोबत होती आणि काल काल अचानक ती मला सोडून गेली रे.
लय वाईट झालं रे. किती वर्षाचं रिलेशन होतं तुमचं?
रिलेशन? अरे मेल्या, मी माझ्या छत्रीबद्दल बोलतोय. अरे मी कालच गाडीत विसरून आलो आहे, आईच घरात शिव्या घालते मला. आणि हा तो रिलेशन म्हणतोस, मेल्या माझ्याकडे एक छत्री टिकत नाही, आता पोरी काय टिकतील?
दुःख कसे आले विठ्ठला, दिवस कसे आले विठ्ठला.